आपणच खायचा आहे, कावळ्याला उतान देऊ नका.
मनाचा मान सन्मान आणि इतिहास असलेले
हिंद केसरी पुसेगाव फायनल आणि फायनलचा मान लढत झाले आणि आदतचा
कुणाला वाटलं होतं कुणी कुणाला कमी समजायचं नाही, कमी लेखायचं नाही.
स्टेज मोकळी करा, स्टेज मोकळी करा, उतरा.
खरा केसरी मा ठरला, ते आदत आदत ठरला, ते तुसा चौसा ठरला.
आठवण झाली महाद्याची.
सर्व नंबर असतो, अजिबात पकडू नका कुठला नंबर.
असाच जोर पळत होता रामोसवाडीकरांचा महाद्या आणि बुधकरांचा बब्या. एका वयाची दोन वासर असे पैरे झाले पाहिजेत. बैलगाडी मालक आपण सुद्धा लक्षात घेतलं पाहिजे, कारण लय मोठा बैल घातला म्हणजे फायनलला राहतो असं काय नाही.